नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आता गाडी घेऊन घरी आलेला असतो आणि त्या गाडीची पूर्णपणे काच फुटलेली असते. अर्णव शांतपणे गाडीतच बसलेला असताना तेवढ्यात आकाश बाहेर येतो आणि तो अर्णवच्या गाडीची काच फुटलेली पाहतो. आकाश सुद्धा आता आश्चर्याने गाडीची ती काच पाहत असतो. मग त्याच्यानंतर अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि तिकडनं चालायला लागतो. आकाश अर्णवला थांबवतो आणि त्याला विचारतो की दादा, कारला एवढं डॅमेज नेमकं झालंय तरी काय? तर मग अर्णवला लगेच घडलेला प्रकार आठवतो की ईश्वरी कशा पद्धतीने गाडीवरती चढून आली आणि तिचा पाय सटकताच ती गाडीवरती पडल्यामुळे ते हेल्मेट ते गाडीवरती आदळल्यामुळे ती काच फुटली. आकाश लगेच चिडत म्हणतो, तू जर नंबर नोट केला असेल ना तर आत्ताच्या आत्ता दे, एका कॉलमध्ये लायसन्स सस्पेन्स करतो त्याचं. कोण होता नेमकं तो माणूस? तर मग अर्णव लगेच सांगतो, माणूस नाही, मुलगी होती. तीच मुलगी जिने इंदोरमध्ये आपला फॅशन शो स्पॉईल केला होता. आकाश आता म्हणतो, अरे काही काय, म्हणजे ती मुलगी इकडे सुद्धा पोहोचली, तू तिला काही बोलला नाहीस का? त्याच्यावरती आता अर्णव म्हणतो, मी तिची जागा तिला दाखवून दिली, आता परत देणार. आकाशला काही समजत नाही. आकाश विचारतो, म्हणजे काय करणार आहेस तू? तर मग अर्णव काहीही उत्तर देत नाही आणि लगेच घरात निघून जातो. आकाश आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, डॅमेज फक्त कारला नाही तर ब्रोचा इगो हर्ट झालाय आणि त्याच्या वाकड्यात जाणारी ही मुलगी नेमकं आहे तरी कोण? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी थोडीशी पुढे येते. तिचा ड्रेस खराब झालेला असतो. ड्रेस खराब झालेला पाहता ईश्वरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते, आत्याने जर पाहिलं ना तर आत्या खूप ओरडेल. त्यानंतर तेवढ्यात तिला नम्रताचा फोन येतो आणि आता नम्रता लगेच विचारते की ईशू अगं कुठे आहेस तू? आता आत्या जर भडकली ना खूप अवघड होईल आणि आत्या तुझी वाटच बघते, आता जयू वाट पाहतीये हे म्हणता ईश्वरी आणखीनच घाबरते. ईश्वरी आता घाबरत सांगते, ताई अगं माझा ड्रेस ना खूप खराब झालाय, आत्याने जर बघितलं ना तर ती खूप ओरडेल. नम्रताच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. नम्रता आता ईश्वरीला सांगते, तू बेडरूमच्या खिडकीमधनं आतमध्ये ये, ड्रेस चेंज कर आणि परत जा. आता ही आयडिया ईश्वरीला सुद्धा पटते. ईश्वरी आता म्हणत असते, मी मगाशी घातलेला ड्रेस तर फाटलाय, पण मात्र नम्रता म्हणते, don't worry, me dress शिवून ठेवलाय, तू फक्त पटकीन ये. त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, मी पोहोचतेच लगेच. तेवढ्यात आता जयू नम्रताला आवाज देते. ईश्वरी लगेच घरी जाण्यासाठी निघते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता इकडे आजी आणि अंजली दोघी एकमेकींशी बोलत असतात. अंजली म्हणते, लग्नाच्या गाठी वरती बांधल्या असतात, अर्णवच्या आयुष्यातली मुलगी त्याला भेटली सुद्धा असेल, आपल्याला काय माहिती. मग आजी खूप कठीण असते आणि मग ती आता अंजलीला म्हणते, नाही नाही अजिबात नाही, ही गोष्ट शक्य नाहीये. अर्णवचं मी बाकी सगळं ऐकते पण या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही. आजी आता या गोष्टीला घेऊन खूप पॅनिक झालेली असते. अंजली आता लगेच आजीला सावरते.
आजी आता म्हणू लागते की तू काहीही बोलू नकोस, आयुष्याच्या जोडीदाराचे निर्णय कधीच चुकून चालत नाही आणि अर्णवच्या बाबतीमध्ये असं कधीच घडून नाही देणार. तर मग आता अंजली सांगत असते, अगं आजी मी आपलं असं सहजच बोलले होते. पण मात्र आजी म्हणते की सहज अशी कोणतीच गोष्ट बोलू नकोस, अर्णवची बायको चांगलीच असली पाहिजे आणि मी अर्णवच्या बाबतीमध्ये कोणताच धोका पत्करणार नाही. तेवढ्यात तिथे बाजूला मामीसुद्धा असते आणि ती अंजली आणि आजी यांच्या दोघींचंही बोलणं अगदी स्पष्ट ऐकत असते आणि याच्यावरती तिचा काहीतरी वेगळाच डाव असतो. अंजली आता आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर मग आता आजी लगेच रडतच अंजलीला म्हणते, मी कशी शांत होऊ, माझ्या लेकीचा जोडीदार चुकीचा निघाला आणि तिला जीव द्यावा लागला. कोवळ्या वयामध्ये तुम्ही दोघेही पोरके झालात. अंजली आता सांगत असते, आजी अगं सोड ना, नको त्या जुन्या आठवणी. आणि अंजली आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मग त्याच्यानंतर आजी आता म्हणू लागते की त्या सैतानाने तिच्या आयुष्याचं वाटोळं केलं, तिचा संसार उद्ध्वस्त केला, तो तुम्हाला पोरकं करून निघून गेला. बाप असा असतो का गं की त्याला स्वतःच्या मुलांची सुद्धा काळजी नाहीये? अंजली आता म्हणत असते, अगं आजी जाऊ दे ना. पण मात्र आजी म्हणत असते, नाही नाही, मी तर आता चांगलाच धडा शि घेतलाय, अर्णवसाठी मुलगी मी चांगली बघून अगदी पारखून घेणार आहे. अर्णवच्या बाबतीमध्ये मी कोणतीच तडजोड करणार नाही. चला आता रडत बसायला आपल्याला वेळ नाहीये, पूजा लवकर वेळेत सुरू करावी लागेल. मग आता अंजली पूजेची तयारी करण्यासाठी तिकडनं निघून जाते आणि आता मामींनी इकडे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. मामी आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, यांचं म्हणणं आहे की अर्णवला योग्य जोडीदार हवा. हिने तर अर्णवच्या लग्नाचं खूपच मनावरती घेतलंय. अर्णवचं जर लग्न झालं ना तर सगळी गडबड होईल. ती मुलगी कशी असेल काय माहिती, अर्णव आहे माझ्या सांगण्या म्हणण्यात, पण मात्र ती जर मुलगी चांगली नसली तर? नाही नाही, अजिबात नाही. आता ही पूजा तुझ्यासाठी गरजेची नाहीये, तर पुढचं प्लॅनिंग तुझ्यासाठी गरजेचं आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी मस्त खिडकीमधनं आतमध्ये रूममध्ये आलेली असते. नम्रताने ड्रेस तिथे टेबलवरतीच काढून ठेवलेला असतो. ईश्वरी आता ड्रेस घेते आणि विचार करते, पटकीने ड्रेस चेंज कर आणि पळ बाहेर. ईश्वरी लगेच ड्रेस कर चेंज करण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयूदेवाची पूजा करत असते आणि आता नम्रता ईश्वरीला येण्याची वाट पाहत असते. मग तेवढ्यात लगेच आता ईश्वरी येते. जयूदेवाची पूजा करत असते, घंटा वाजवत असते, पण मात्र जयूच्या त्या घंटेच्या आवाजामुळे लक्षात येत असतं की जयू भयंकर चिडली आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी खुणावत विचारते की जयू आत्याचा दम बरा आहे ना? मग आता नम्रता सांगते, हो बरा आहे, तू ते सगळं सोड, पण मात्र तू कुठे होतीस? पण मात्र ईश्वरी सांगते, ते मी तुला नंतर सांगते. आणि आता ईश्वरी जयूकडे येते आणि तिला आवाज देते, पण मात्र जयू मात्र देवाची पूजा करत जोरजोरात घंटाच वाजवत असते. जयूचं लक्ष ईश्वरीकडे गेलेलं असतं, पण मात्र ती दुर्लक्ष करते कारण जयू चिडलेली असते. ईश्वरी आता म्हणते, मला यायला थोडा उशीर झाला अगं. जयू लगेच रागामध्ये ईश्वरीकडे पाहते. ईश्वरी विचारते की कसं वाटतंय तुला, पण मात्र जयू याच्यावरती उत्तर देत नाही आणि ती जोरजोरात घंटाच वाजवत असते. इकडे आता ईश्वरी नम्रताकडे येते आणि तिला म्हणते, ती बोलत का नाहीये? याच्यावरती नम्रता म्हणते, तू डायरेक्ट जा, तिला सॉरी बोलून टाक, खूप चिडली आहे ती. ईश्वरी आता जयूकडे येते आणि हात जोडत तिला सॉरी म्हणत असते.
पण मात्र तरीसुद्धा जयू तिचं काही ऐकत नाही आणि जोरजोरात घंटाच वाजवत असते. ईश्वरी आता इकडे नम्रताकडे पाहते. नम्रता सांगते की कान पकड आणि मग सॉरी म्हण. तर मग आता ईश्वरी म्हणते ठीक आहे, कान धरते आणि उठक बैठक करते. ईश्वरीला आठवतं की तिने जयूसाठी काहीतरी आणलंय. तर मग आता ईश्वरी लगेच तिने जयूसाठी अस्थम्याचा पंप आणलेला असतो तो जयूला दाखवते. जयू शांत होते. ईश्वरी आता म्हणते बघ मी तुझ्यासाठी पंप आणलाय. आता इकडे ईश्वरी म्हणते तुझ्या गळ्याची कसम ग. ईश्वरीचं बोलणं पाहता जयू लगेच ओरडत म्हणते हा तू मलाच मार. जयू आता चिडत बिडत विचारते तू एवढा वेळ कुठे गेली होतीस? ईश्वरी सांगते अगं मी पंपच आणायला गेले होते पण सगळी गडबड होऊन गेली. आता इकडे जयू लगेच रागारागामध्ये पाहायला लागते आणि ईश्वरी आता सांगते अगं आपल्या गल्लीच्या तोंडावरती भलं मोठं ट्रॅफिक जाम झालं होतं. सगळ्या गाड्या नुसत्या ओरडत होत्या, सगळ्या गाड्यांमधले ड्रायव्हर ओरडत होते, सगळे लोक नुसते परेशान होऊन गेले होते. म्हणजे आता गडबड झालीये. जयू लगेच आता रागारागामध्ये ईश्वरीकडे पाहत असते. ईश्वरी आता म्हणत असते म्हणजे गडबड झालीये छोटीशी. आता गडबड झाली पाहता जयू लगेच आता रागारागामध्ये ईश्वरीकडे पाहायला लागते आणि तिला विचारते की काय गडबड करून ठेवली आहेस आता, काय दिवे लावलेस तू नेमकं? मग त्याच्यानंतर आता ईश्वरी सांगते एका गाडीचा आरसा तोडला, म्हणजे तू चुकून तुटला ते स्कूटरच्या आणि काकांच्या गाडीचा. जयू म्हणते कोणते काका? ईश्वरी म्हणते अगं ते आपल्या जवळ का काका. तर मग आता जयू आणखीनच चिडते आणि ईश्वरीला म्हणते खबरदार जर त्या माणसाला काका बिका म्हणालीस तर. चोवीस तास सुद्धा नाही झाले तुला या शहरामध्ये येऊन आणि आता रिश्ते बनवायला लागलीस तू, आणि तुझे हे नाटकं मला घुमवून घुमवून सांगू नको. जयू आता म्हणत असते हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आगाऊपणाला मी भुलणार नाही, सांगून ठेवतीये. इकडे ईश्वरी आता शांतपणे जयूचं बोलणं ऐकून घेते. मग त्याच्यानंतर जयू म्हणते की काका नाही म्हणायचा, आणि जयू परत तिची पूजा करण्यासाठी निघून जाते. इकडे नम्रता ईश्वरीच्या जवळ येते. ईश्वरी आता म्हणते आत्या तर खूपच भडकलीये. ईश्वरी आता म्हणते फिकर नॉट, मी ना आलू की कचोरी करून तिला खिलवते आणि मग ती एकदम खुश होऊन जाईल. ही आयडिया नम्रताला सुद्धा पटते. ईश्वरी आता मोठ्याने बोलते बरं कोण कोण खाणार आहे मग आलू की कचोरी? आलू की कचोरी म्हटल्यानंतर जयू खुश होत. ईश्वरीला म्हणत असते की कोण करणार आहे कचोरी? तर मग आता ईश्वरी म्हणते तू खाणार आहेस ना? तर मग जयू खूप खुश झालेली असते. जयू म्हणते तू काय बटाटे काय फरशीतून उगवणार आहेस का? तर मग आता ईशू लगेच आश्चर्याने पाहायला लागते आणि जयू म्हणते अगं बटाटे कुठे आहेत? एवढे दिवस घर बंद होतं, आपण इंदोरला होतं आणि एवढी सत्याची काळजी होती ना, तर येताना घेऊन यायची ना भाजी. ईश्वरी आता म्हणते अगं मी ते टेन्शन में सोचाच नाही. जयू आता पुढे बोलणार तेवढ्यात लगेच नम्रता जयूला शांत करत म्हणते आता मी घेऊन येते भाजी. तर जयू आता म्हणते ठीक आहे, नाक्यावरनं घेऊन ये, जास्त लांब नको जाऊस. त्यानंतर आता इकडे जयू तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते त्या भांडा भांडेबद्दल मला आता इकडे ताईला सांगायचं होतं की त्याने माझं लॉकेट आणि फोन नंबर सुद्धा घेतलाय, पण मी आता काय करू? ताई नेमकं भाजी आणायला निघालीये, त्याचा फोन परत येण्याच्या आधी मला काहीतरी सोल्युशन मिळायला हवं. त्यानंतर तेवढ्यात आता अर्णव इकडे त्याच्या रूममध्ये येतो आणि तो ईश्वरीला फोन करतो. आता ईश्वरीचा फोन वाजतो. अननोन नंबर पाहता ईश्वरी आता विचार करते, हा नक्कीच त्याचा नंबर असेल. इकडे ईश्वरीचा फोन वाजतोय ते पाहता जयू लगेच तिला ओरडत म्हणते, अगं फोन उचल ना. त्याच्यानंतर आता ईश्वरी फोन उचलते. ईश्वरी हॅलो बोलते तर ईश्वरीला समोरनं वेगळाच आवाज येतो आणि तो माणूस ईश्वरीला विचारतो की आप्पा आहे का? तर मग ईश्वरी त्याला मोठ्या तोरात सांगते की कोण आप्पा, रॉंग नंबर आहे. म्हणजे इकडे अर्णव वेगळ्याच कोणाला तरी फोन करत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश आता इकडे अर्णवकडे येतो. अर्णव आता लगेच म्हणतो, हा जे के गार्मेंट फोन का नाही उचलत आहे? त्याला जर काही गरज नसेल ना तर कॅन्सल करून टाक. आकाश म्हणत असतो, दादा तू शांत हो, चिडचिड करू नको, किती चिडचिड करतोयस तू उगाच, मी बोलून घेतो त्यांच्याशी. अर्णव आता शांत असतो. तर आकाश विचारतो, तू त्या काच तोडलेल्या मुलीमुळे अपसेट आहेस का? अर्णव तो प्रकार विसरू सुद्धा शकलेला नसतो आणि अर्णवला तो घडलेला सगळा काही प्रकार आठवत असतो. त्याला ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की ईश्वरी म्हणाली होती की हम इंदौर से उधार देते भी नाही और उधार रखते भी नाही. आता ईश्वरीचं हे एकदम मोठं तोऱ्यात निडरपणे अर्णवशी बोलणं हे त्याला खटकलेलं असतं. आकाश अर्णवला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो की तू प्लीज शांत हो आणि आता खाली चल, पूजेसाठी सगळे तुझी वाट बघतायत, कोणालाच माहिती नाहीये की तू घरी आलायस. अर्णव आता आकाशला म्हणतो की तू जा, मी आलोच मागणं. आणि मग अर्णवच्या सांगण्याप्रमाणे आकाश लगेच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे नम्रता भाजी आणायला निघालेली असते. इशू लगेच आता नम्रताकडे येते आणि तिला म्हणते, मी सुद्धा येते तुझ्याबरोबर भाजी आणायला. पण मात्र तेवढ्यात तिकडनं जयू येते आणि ओरडत लगेच म्हणते की कशाला जायचंय बाहेर, आलीच नाही एवढी भटकून, परत कशाला जायचंय बाहेर. ईश्वरी आता म्हणते की ताईच्या हातामध्ये सामानाच्या खूप थैल्या असतील, तिला मदत करावीच लागेल. पण मात्र जयू म्हणते की त्याची काहीही गरज नाहीये. ईश्वरी आता म्हणते, बरं मग तू मला किचनमध्ये मदत कर चल. तर मग हे सगळं ऐकताही जयू लगेच म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू जा तिच्याबरोबर, घरामध्ये असतीस तर माझं डोकंच खाशील. त्या दोघीही खुश होतात आणि बाजार आणण्यासाठी तिकडनं निघून जातात. त्यानंतर अर्णवच्या घरी पूजा असते आणि पूजेची खूप छान अशी तयारी केलेली असते. त्यानंतर तेवढ्यात तिथे काका येतात आणि आजीचे आशीर्वाद घेत तिला म्हणतात की मी तयार आहे. पण मात्र आता आजी म्हणते, तुझी बायको कुठे आहे? मग आता तो म्हणतो की थांब मी तिला घेऊन येतो आणि तो लगेच तिकडं निघून जातो. मग आता इकडे आजी अंजलीला विचारते की तू दुर्वा आणल्या आहेस ना? तेवढ्यात लगेच मागणं आकाश येतो आणि आकाश म्हणतो की मी दुर्वा आणल्या आहेत. आकाश आजीचे आशीर्वाद घेतो आणि आता आजीला म्हणतो की तू काळजी करू नकोस. आकाश सांगत असतो आणखीन एक गुड न्यूज म्हणजे दादा पोहोचलाय. तर मग आता आजी म्हणत असते पूजे आधीच देव पावला म्हणायचा, तेवढ्यात लगेच तिकडनं अर्णव येताना दिसतो. अंजली आजीला खुणवते आणि ते सगळे शांत होतात. अर्णव आता आजीचे आशीर्वाद घेतो. आजी अर्णवला एकदम मस्त सुखी राहा असा आशीर्वाद देते. काका आता अर्णवला म्हणतात की हे बघ, आम्ही तिकडे देवदर्शनासाठी गेलो होतो ना, मग आईच्या पाया पडल्यानंतर इथे देव मिळतो आणि तू जरा लवकर निघायचंस ना. अर्णव आता म्हणतो मी लवकरच निघालो होतो, पण मध्ये पण मध्ये रस्त्यात, आणि अर्णव मध्ये शांत होतो. आजी आता घाबरत लगेच विचारते की रस्त्यात काय काय झालं रस्त्यात? अर्णव आता ओरडत म्हणतो काही नाही झालं, तुमच्यासमोर मी इथे धडधाकट उभा आहे ना, मग कशाला करायची काळजी. आणि आजीची पूजा तशी सुद्धा कुठे सुरू झाली आहे? अर्णवचं बोलणं पाहता आजी लगेच म्हणते आजीची पूजा काय, ही पूजा काय मी माझ्या एकटीसाठी करत नाहीये, ही पूजा आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि मग आता आजी काकांना म्हणते की वल्लरीचं आवरलंय की नाही बघ, आणि काका लगेच तिकडनं निघून जातात. आता अर्णवच्या बोलण्यामुळे आजी चिडलेली असते. अंजली आता अर्णवला खुणावून सांगते की तिच्याशी बोल. तर मग आता अर्णव लगेच म्हणतो की आजी कशी होती का तुझी ट्रिप? आता अर्णवच्या बोलण्यामुळे आजी आणखीनच चिडते. आजी लगेच म्हणते ट्रिप नाही रे, त्याला तीर्थयात्रा म्हणतात. इकडे आकाश आणि अंजली दोघी आता अर्णवच्या या वागण्यावरती हसत असतात. अर्णव आता विचारतो बरं ठीक आहे, कशी झाली यात्रा, मग तुला काही त्रास वगैरे नाही झाला ना? आजी आता हसत म्हणते तीर्थयात्रेला फक्त मी माझ्यासाठी नव्हते गेले, तुझी काळजी वाटते म्हणून मी गेले होते देवाला साकडं घालायला. अर्णव लगेच म्हणतो आजी मी तुला किती वेळा सांगितलंय असं नको करत जाऊस. आजी म्हणत असते कसं आहे, यशामागे धावताना आपल्याला धा भान नाही राहत, आपण वेगाने धावत सुटतो आणि वेगाने धावताना आसपासचं सगळं दिसेनासं होतं, म्हणूनच तर तुझी जास्त काळजी वाटते ना, तुझ्या या वेगाला लगाम घालायला तुझं हक्काचं कोणीतरी हवं. अर्णव पुढे काय बोलायला लागतो तर आजी लगेच अर्णवला एका शब्दात शांत करते की बास आता विषय संपला. अर्णव लगेच शांत होतो. आजी तिकडनं निघून जाते. अंजली अर्णवच्या जवळ येते आणि त्याला विचारते कुर्ता घालशील का? तर मग अर्णव म्हणतो ताई मी नाही घालणार आणि तुला माहिती आहे मला नाही आवडत, इथे पूजेसाठी आलोय तेवढं पुरेसं नाहीये का? तर मग अंजली लगेच म्हणते बरं ठीक आहे नको घालू, शांत हो. अंजली विचारत असते नेमकं काय झालं येताना अपसेट दिसतोयस. अर्णव अंजलीला काही उत्तर देत नाही आणि तिकडनं निघून जातो. तर मग अंजली लगेच आकाशला विचारते की काय झालंय नेमकं? आकाश म्हणत असतो माहीत नाही पण नक्कीच काहीतरी बिनसलंय त्याचं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश, नम्रता आणि ईश्वरी यांची दोघींची भाजी मंडईमध्ये येण्यासाठी वाट पाहत असतो. पण मात्र तेवढ्यात आता ईश्वरी आणि नम्रता दोघी तिथे येतात आणि राकेशच्या अगदी मनासारखं होतं. ईश्वरी आता घडलेला सगळा प्रकार नम्रताला सांगत असते की त्या फडतूस माणसाला पैशाशिवाय काहीच दिसत नाही आणि त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. आता तो राकेशचा आता इथे वेगळाच काहीतरी डाव असतो. ईश्वरी आता नम्रताला म्हणते ताई मी त्याला सांगून आलीये की तुझ्या गाडीच्या काचेचे पन्नास हजार रुपये मी भरून येईल. नम्रताला लगेच हे ऐकता मोठा धक्काच बसतो. नम्रता आता म्हणते काय पन्नास हजार? विशू तू पागल झालीयस का? ईश्वरी म्हणत असते अगं काय ताई, माझ्या हातून त्याच्या गाडीची काच फुटली आहे ना, पण मात्र नम्रता म्हणत असते, अगं इशू काय चाललंय, एवढा इमानदारीचा जमाना तरी आहे का? आणि आपल्याला काय करायचंय, आपण एवढे दिवस कुठे राहणार आहोत इथे, आपल्याला परत इंदोरला जायचंय. तर मग आता ईश्वरी म्हणते, नाही नाही अजिबात नाही, मी त्याचे पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय इथून कुठेच जाणार नाही आणि ते सुद्धा तीन महिन्यातच. नम्रता म्हणत असते, अगं इशू काय करतीयस तू, विसर आता त्याला, आणि एवढ्या बड्या मुंबईमध्ये तो कसा शोधणार आहे ग तुला, त्याच्याकडे कुठे पत्ता आहे. ते राकेश तर चोरून चोरून ईश्वरीला पाहत असतो आणि याच्या मागे त्याचा वेगळाच डाव असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव बाहेर येतो, त्या गाडीपाशी येतो आणि ती फुटलेली काच पाहता अर्णवला परत घडलेला प्रकार आठवतो आणि त्याच्यामुळे तो परत आणखीन डिस्टर्ब होऊन जातो. अर्णवला ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की गणेशाची कसम, तुमचे पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय मी मुंबई सोडून जाणार नाही. अर्णव आता ही फुटलेली काच पाहतो आणि भयंकर आणखीनच चिडतो. अर्णव गाडीतनं त्याचा लॅपटॉप काढतो, त्याची बॅग घेतो आणि तिकडनं निघून जाऊ लागतो. मग त्याच्यानंतर आता इकडे अंजली तेवढ्यात लगेच बाहेर अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचंय. अर्णव म्हणतो, बोल काय झालं? तर मग आता इकडे अंजली म्हणते की का होतीये तुझी चिडचिड, नेमकं काय बिनसलंय सांगशील का मला? मगाशी सुद्धा काहीच न बोलता तू असाच निघून गेलास. तर मग अर्णव म्हणत असतो, ताई सांगण्यासारखं तसं काही नाहीच आहे. अर्णव तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र अंजली त्याला थांबवते आणि त्याला म्हणते की चिंटू अरे काळजी वाटते तुझी, तुझा हा एकटेपणा कामात झोकून देणं हे सगळं बघता असं वाटतं ना की आजी हे जे साई काही करते ना तुझ्यासाठी ते योग्यच करतीये, की यावी एखादी मुलगी तुझ्या आयुष्यात तुझी काळजी घेईन, तुला समजून घेईल. अर्णव आता चिडत म्हणतो, ताई सगळ्या गोष्टींना मुलींना फक्त एकच गोष्ट समजते, ती म्हणजे पैसा. तू आजी आणि मामी सोडल्या ना त्यापैकी मी एक अशी मुलगीसुद्धा जगामध्ये पाहिली नाही आहे की नि निस्वार्थ प्रेम करू शकेल. अर्णव आता म्हणतो की सो प्लीज, त्याच्यामुळे हे प्रेम बिम सगळं खोटं असतं. अंजली आता म्हणत असते, चिंटू असं काही नाहीये, जे झालं ते विसरून जा, ती मुलगी मेन म्हणजे तुझ्यासाठी योग्य नव्हतीच. तू इथे यशस्वी होण्यासाठी धडपड करत होतास आणि त्या मुलीला आयती श्रीमंत हवी होती आणि तिला त्याच्यामध्ये तुझी साथ द्यायचीच नव्हती. जाऊ दे, सोडून दे ते सगळं. मग त्याच्यामुळे आता अर्णव लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की सोडूनच तर दिलाय ना मी तो विषय, मुली आणि लग्न हा विषय मी कायमचाच सोडून दिलाय. आता अर्णव भयंकर चिडलेला असतो आणि अर्णवने मुलींबाबतीत डोक्यामध्ये भयंकर राग घालून घेतलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकींशी बोलत असतात. नम्रता आता म्हणत असते, तू त्याचं एवढ्या वेळा नाव घेतीयस ना, त्याला तिकडे उचकी लागत असेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णवला तर न खरंच उचकी लागत असते. अंजली आका अर्णवला म्हणते की तुला तुझी कोणीतरी आठवण काढत आहे. तर मग आता अर्णव म्हणतो, हे सगळे अंधश्रद्धा आहेत. ईश्वरी आणि राकेश दोघे एकमेकांशी बोलत असताना ईश्वरी आता म्हणते की तुम्ही मला नोकरी देऊ शकताल शकाल का? याच्यावरती राकेश म्हणतो, हो देईन ना. ईश्वरी म्हणते, तुम्ही माझं टेन्शनच दूर केलं आहे. तर राकेश म्हणतो, अजून टेन्शन कुठे दूर केलं आहे? त्याच्यानंतर आता इकडे अंजली पूजा झाल्यानंतर आरती देत असते, पण मात्र तेवढ्यात अंजलीचा पाय सटकायला लागतो, ती खाली पडायला लागते. पण मात्र तेवढ्यात कोणीतरी आता अंजलीला पकडतं. अंजलीला दुसरं तिसरं कोणी नाही तर राकेशनेच पकडलेलं असतं. आता राकेश आणि अंजलीचं नेमकं नातं काय हे पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.